कल्याणरावांच्या कल्याणकारी स्टेटमेंट ऐकून कुणीही म्हणेल, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का नाही का? तर मित्र हो, कल्याणराव काळे यांनी आमदार अभिजित पाटील यांनी योग्य प्रस्ताव दिला तर मिळून काम करू असं स्टेटमेंट दिलं. तर मग विरोधकांच्या झालेल्या दोन बैठकीत आमंत्रण देऊनही कल्याणराव काळे हजर का नाही राहिले? नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शक हो, सुरुवातीला आपण कल्याणराव काळे यांच्या स्टेटमेंटची चर्चा करू. कल्याणराव काळे यांनी दोन दिवसापूर्वी एक असं स्टेटमेंट दिलं की विरोधका विरोधकांना एकत्रित आणण्यासाठी आमदार अभिजित पाटील प्रयत्नशील आहेत, त्यासाठी पंढरपुरातील संपूर्ण विरोधक एकवटला आहे. मात्र जुना विठ्ठल परिवार म्हणजेच भालके गट हा अजूनही एकत्रित आलेला दिसत नाही. मात्र त्या अनुषंगाने कल्याणरावांनी स्टेटमेंट दिलं. पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही विरोधकांसोबत मिळून काम करणार का स्वतंत्र लढवणार? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पंढरपूर नगरपालिकेसाठी असेल किंवा जिल्हा परिषद निवडणूक असेल तर अभिजित पाटील यांनी योग्य प्रस्ताव दिला तर आपण मिळून काम करू. मित्रांनो, हे वक्तव्य होतं दिशाभूल करणारं, हा कुणीही सांगेल. कारण कल्याणराव काळेंचे आज तागायची आपण जर स्टेटमेंट पाहिले तर करणारी दिशा वेगळी आणि ठरणारी दिशा ही वेगळीच असते. कल्याणराव काळे यांनी योग्य प्रस्तावाची अपेक्षा ठेवली. हे योग्य प्रस्ताव तुम्हाला कधी समजेल, कधी मिळेल, तर तुम्ही बैठकीला हजर राहिला तर. जर बैठकीलाच हजर राहिला नाही तर त्या प्रस्तावाची फाईल घेऊन तुमच्या घरी यायचं का विरोधकांनी? जर तुम्हाला जनतेसाठी एकत्रित यायचं आहे, जनतेचं भलं करायचं आहे तर कल्याणरावांनी थेट बैठकीला हजर राहणं काळाची गरज होती. स्टेटमेंटनुसार लोक विश्वास ठेवत नाही आणि त्यामुळेच म्हणतात सोनू तुझ्यावर भरोसा नाही का. आता याची दुसरी बाजू पाहिली तर कल्याणराव काळे हे त्यांच्या कारखान्याबद्दल पत्रकार परिषद बोलवली होती, मात्र त्यामध्ये आला पंढरपूर नगरपालिकेचा विषय. खरं सांगायचं झालं तर याच विठ्ठल परिवारातील असे काही नेते आहेत की ते विठ्ठल परिवाराचेच रेशमी काटे बनतात. त्यामध्ये पहिलं नाव आहे युवराज पाटील, ज्यांनी स्वर्गीय आमदार भारत नाना यांनी चौदामध्ये निवडणूक जी लढवली, एकोणीसमध्ये जी निवडणूक लढवली, त्यामध्ये पंढरपूर नगरपालिकेमध्ये स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केला, तोही स्वर्गीय भारत नानांच्या उमेदवारांच्याच विरोधात. जे उमेदवार होते संतोष भाऊ नेत्राव, आणि संतोष भाऊ नेत्राव यांचा ती चार हजार म्हणजे अडोतीसशे मतांनी पराभव झाला आणि युवराज पाटील यांना चार हजार मते पडाली मिळाली. मग हा पराभव आपल्याच विठ्ठल परिवारातील रेशमी काटा असणारे युवराज पाटील यांच्यामुळे झाल्याचं बोललं जातं. मग या विठ्ठल परिवारामध्ये असणारी एकीचं बळ हे जनतेला माहीत आहे. त्यामुळं कल्याणराव काळे यांचं स्टेटमेंट म्हणजे सोनूकडून अपेक्षा करणं असं वाटतं. त्यामुळं येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत कल्याणराव काळे यांच्या शब्दावरून जाणवतं की यांना घरी बसून प्रस्ताव मिळाला पाहिजे. जनतेच्या कुठल्याही महत्त्वाच्या विषयाबद्दल त्यांना यायला किंवा त्यांच्या बैठकीला जाणं हे जमत नाही. कल्याणराव काळेंना योग्य प्रस्ताव पाहिजे, म्हणजे त्यांच्या स्वतःची बाजू शेप करायला पाहिजे, हीच त्यातून भूमिका दिसून येते. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेसाठी हा गट एकत्रित येईल अशी कोणतीही चिन्ह सध्या तरी दिसत नसल्याचं बोललं जात आहे.